नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
राजेंद्र निंबा रायते, नवापूरून.
कुठून आलात? नवापूर.
नवापूर.
बरं बरं. काय त्रास होता तुम्हाला?
मला दोन चार वर्षापासून गुडघ्याला त्रास होत होता.
बरं.
मांडीमध्ये चावत होता आणि गुडघ्यामध्ये कडकड असा आवाज येत होता.
हां. बरं बरं.
रात्रभर झोप लागायची नाही.
हां. बरं.
त्याच्या हां, दुखायचा, ठणक मारायचा.
आणि दुखायचा? बरं बरं बरं. ठीक आहे. मग याच्यावर तुम्हाला बाहेर काही उपचार घेतले का?
बाहेर उपचार घेतला, ते आपलं टी सी बी काय हॉस्पिटलचं नाव आहे, इगतपुरी कोठी, तिथं गेलो, एम आर आय केला आणि एक्सरे एक्सरे पाडला.
हां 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 हां. त्यांनी काय सांगितलं होतं?
ते म्हणे ऑपरेशन करावं लागेल, गादी फाटलेली आहे असं सांगितलं.
बरं बरं बरं.
मग आपल्याकडे आल्यावर हा उपचार केला.
हां. बरं. इथे इथे काय उपचार केला तुम्हाला?
आता थेरपीच्या ते सुया लावल्या, हां, दुसरं काही नाही, दवा पाणी काही नाही, काय काही दिलं नाही.
सुया लावल्या होत्या. फक्त सुया लावल्या. हां. बरं. औषध गोळ्या वगैरे काही दिल्या? Okay okay, very good. बरं, मग आता तुम्हाला किती प्रमाणात त्याचा परिणाम जाणवतो आहे?
आता मला पन्नास टक्केचा डिफरन्स वाटतंय. आता दुखणं बिखणं सर्व बंद झालं आहे कंपलेट.
पन्नास टक्के एकदम बंद झालं.
हो,
बरं बरं. आता फक्त तुमचं चालण्यातलं जे हां.
चालण्यामध्ये थोडा वाक आहे, होत चालू आहे अजून.
बरं बरं बरं. आणि आता किती दिवस आपण उपचार घेतले?
सात दिवस.
सात दिवस. ठीक आहे. आता उद्या तुम्ही गावाला जाणार परत?
हो हो,
हां. मग परत उरलेला उपचार घेण्यासाठी परत येणार आणि सांगितलेली पथ्य पाळणार.
परत येऊ पाहणार.
Okay, very good. बरं, हा जो तुमचा इंटरव्ह्यू आहे हा आपण यूट्यूबला वगैरे टाकला तर तुमची काही हरकत?
हो, नाही,
ओके, व्हेरी गुड. धन्यवाद. तुम्ही उपचारावर खुश आहात?
खुश, एकदम आनंदात आहात.
Very good, very good.